नमस्कार, आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर पूनमताई तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार ताई.
नमस्कार. आपली काही स्वप्न असतात, त्या स्वप्नांकरता आपण अथक परिश्रम घेतो, ते स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. अशीच ही पुनम खैरमोडे. पुनम खैरमोडेची विशेष ओळख करून द्यायची म्हणजे ती आमच्या यवतमाळ जिल्ह्यातली एकमेव अशी ऑटो रिक्षा ड्रायव्हर आहे. ऑटो रिक्षा ड्रायव्हर असल्यामुळे आम्हा महिलांना, यवतमाळच्या महिलांना एक खूप मोठा आधार मिळालेला आहे. कधी कुठेही कोणत्याही वेळेला जर जायचं असेल तर हक्काने आम्ही तिला फोन करू शकतो, तिला बोलवू शकतो. अशा या पुनम खैरमोडेची आज मुलाखत घेणार आहोत. पूनमताई, खूप खूप धन्यवाद की आजचा सुट्टीचा दिवस तू माझ्यासाठी दिला, त्याबद्दल खरोखर खूप धन्यवाद. तू ऑटो रिक्षा चालवत आहे, ही आवड म्हणून सुरुवात केलीस हे करिअर की कोणी शिकवलं तुला?
हं. ऑटो चालवायची मला आवड आहे आणि ऑटो चालवायला माझ्या मिस्टरांनी शिकवलं मला.
अच्छा, किती वर्षापासून ऑटो चालवते तू?
हं. मी तरी दोन तीन वर्ष झाले.
अच्छा, मग हे ऑटो चालवताना पुरुषी मक्तेदारी असलेल्या क्षेत्रात तू ऑटो चालवतेस, समाजाकडनं किंवा घरच्यांकडनं तुला कशी पाठबळ कसं मिळालं?
हो. हो. पाठबळ म्हणजे कोणी चालव म्हणतात असे, चांगलं म्हणजे वेळेवर कामी पडते कोणाच्या, तर चांगलीच गोष्ट आहे.
हं.
आणि ते एक महिला म्हटलं का लोकांना आणखी आनंद वाटते.
अच्छा, घरच्या मंडळीकडनं कसा
घरच्या मंडळीकडनं मला चांगला प्रोत्साहन मिळ मिळते.
हे करिअर म्हणून निवडताना तुला काही धोके जाणवत असतील, रस्त्यावरची धोके किंवा इतर, तर तू याला कसे हाताळते?
हां. रस्त्यावरचे जर धोके असले, तर आता कोणी गाड्या कसं चालवते, कोणी कसं चालवते, तर बरोबर म्हणजे अ, गिअर कंट्रोल करणं, ब्रेक ब्रेकिंग करणं किंवा आगल्याला जाऊ देणं, नंतर आपण गाडी काढणं.
हं. हं.
हं. आणि असे बाकी जर धोके असले, तर आपण जर खंबीर असलं, तर पुढचा काहीच करू शकत नाही.
हं. अच्छा, आता तू जो ऑटो किती शाळेतल्या किती मुलांना पोहोचवते?
हं. आता मी तीन शाळेतल्या मुलांना पोहोचतो पोहोचवते. नंदुरकर आहे, झालं आणि विश्वभारती.
हां. हं. आणि किती मुलं आहेत म्हणजे?
माझ्याकडे पाच सहा पाच सहा मुलं आहे.
पालक मंडळी तुझ्याकडे विश्वासाने आणि
हो, हो, हो. विश्वासानं पाठवते. पॅरेंट्सना असं वाटते का एक महिला आहे बा, ऑटो चालवत आहे, तर त्यांच्यासोबत आपण मुलं-मुली पाठव पाठवू म्हणजे बिनधास्त असं विश्वासानं पाठवतात.
अच्छा, ऑटो ड्रायव्हर म्हणून तू जेव्हा काम करते तेव्हा एखादा एखादा वेगळा असा चांगला अनुभव आला असेल त्याबद्दल?
हं. असं भाडे मारले किंवा शाळेचे मुलं सोडताना, चांगलं आहे बाई, एकाला म्हणजे तुझ्या मिस्टरांना तू मदत करत आहे, दोन पैसे कमवत आहे, चांगली गोष्ट आहे. असंच जर मिळून तुझ्याकडे म्हणून तुझ्याकडे बघून जर दुसरी महिला तयार होत असली, तर मग खूपच चांगलं होते.
अच्छा, तुला ह्या ऑटो रिक्षा चालवताना काही फायदे तोटे दिसत असतील?
हो, फायदे तोटे म्हणजे आता जे बदलापूरमध्ये झालेली घटना, अशा घटना होत आहेत.
हं.
एक महिला ड्रायव्हर म्हटलं का मुला-मुली पॅरेंट्स म्हणजे बिनधास्त असं विश्वासानं पाठवू शकतात.
हा ऑटो रिक्षा चालवते हा कोणाचा आहे?
हा भाड्याचा ऑटो चालवते मी.
आवाहन आहे आपल्या सर्वांना की पूनम स्वतःच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिच्या छोट्या छोट्या मुलींना एक चांगली शाळा, एक चांगलं आरोग्य, चांगलं वातावरण द्यायसाठी, तिच्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी, तिच्या घरमालकाला आर्थिक मदत होण्यासाठी ऑटो रिक्षा चालवत आहे, तो जो तिच्या मालकीचा नाही आहे. अशा बऱ्याच आपल्या यवतमाळात संस्था आहेत, एन जी ओ आहेत, काही सामाजिक संस्था आहेत. त्यांनी जर तिला थोडी मदत केली आणि तिचा स्वहक्काचा जर ऑटो मिळवून देता आला तर त्यांनी नक्कीच मदत करावी. या क्षेत्रात काही अजून महिला आल्या तर तू त्यांना काय सांगशील?
का ऑटो ड्रायव्हिंग म्हणजे चांगली आहे. क्षेत्रात तुम्ही बिनधास्त येऊ शकतात. आता म्हणजे चांगली आहे.
ऑटो रिक्षा चालवल्यामुळे तुला चार पैसे मिळत आहे, तर एक जीवनाकडे बघण्याचा तुझा दृष्टिकोन कसा आहे आता?
हो. का ऑटो चालवल्याने लोकांच्या गरजा पूर्ण होतात. म्हणजे काही कोणाला वेळेवर जर कुठे जायचं काम पडलं, दवाखान्यात असो, कुठेही असो, तर बिनधास्त म्हणजे पाठवू शकतात. आणि याच्यामुळं माझ्या घर मालकांना दोन पैशाचा आधार होते किंवा माझं घराचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. माझ्या मुलांना चांगल्या शाळेमध्ये टाकायचं स्वप्न पूर्ण होऊ शकते.
अशी ही पुनम खैरमोडे, जिची छोटी छोटी स्वप्न आहेत, तिच्या स्वप्नांना आपण नक्कीच हातभार लावूया. धन्यवाद.